काही गम नाही, खुशी आहे.
काही गम खुशी आहे.
हा, नाही संधी मिळाली तरी बी लढेंगे. चांगलं झालेलं आहे. आमच्या जिल्ह्याला 2 कॅबिनेट मिळालेले आहेत, एकाच घरात मिळालेले आहेत. आम्हाला अतिशय आनंद आहे. अरे बूथवर आम्ही थांबलो, आम्ही लोकसभेच्या समाजाच्या विरोधात गेलोत. आम्ही आमच्या समाजाने आम्हाला नावं ठेवली. असा जर काही आदेश दिला असेल तर वाल्मिकांना त्याच्यामध्ये आरोपी होतील. तोपर्यंत वाल्मिकांना कराड आणि धनंजय मुंडे हे त्याच्यामधले आरोपी आहेत असं मी म्हणणार नाही.
माझ्यासोबत आहेत सुरेश अण्णा धस. अण्णा, अभिनंदन.
Let's up.
पुन्हा एकदा जोरदार विजय झालेला आहे. कभी खुशी कभी गम असं वाटतंय का या अधिवेशनाला आल्यानंतर?
नाही, काही गम नाही, खुशी आहे.
काही गम खुशी आहे,
हा, नाही संधी मिळाली तरी बी लढेंगे.
लढेंगे. पण
हा, लढेंगे. आणि मी मेरी जंग नावाचा चित्रपट पाहिलेला आहे. तुम्ही पाहिलाय का? अनिल कपूर, नूतन, त्याच्यानंतर हिरोईन कोण आहे माझ्या आत्ता नाही लक्षात राहिलं, बहुतेक माधुरी दीक्षित आहे का कोणतरी आहे.
पण ही जंग कोणासोबत आहे नेमकी?
नाही नाही नाही, जीत जाएंगे हम,
एक दिन.
जीत जाएंगे हम, रोज कहा ढूंढेंगे सूरज चांद तारे को. रोज सगळ्यांना सूरज चांद तारे दिसत नसतात.
बर, पण बीड जिल्ह्याचं मोठं वजन वाढलंय आता विधिमंडळामध्ये, दोन दोन कॅबिनेट भेटलेत.
अतिशय चांगलं झालेलं आहे. आमच्या जिल्ह्याला 2 कॅबिनेट मिळालेले आहेत, एकाच घरात मिळालेले आहेत. आम्हाला अतिशय आनंद आहे. त्या दोघांनीही बीड जिल्ह्याच्या विकासासाठी जास्तीत जास्त काम करावं, जास्तीत जास्त निधी आणावा, आमच्या लोकांचे ऊसतोडी बंद करावे, आमच्या हमाली बंद करावे, आमच्या रिक्षा बंद कराव्या. पोटा पाण्यासाठी आमचे लोक दाही दिशा जात आहेत बीडचे, ते ह्या 5 वर्षामध्ये कमीत कमी करावेत आणि त्यांच्या जीवनामध्ये कसा चांगला होईल असा प्रयत्न करावा. ते जे प्रयत्न करतील त्या प्रयत्नाला साथ देण्याचं काम आम्ही करू.
एकाच घरात दोन कॅबिनेट भेटले, तुम्हाला वाटतं का की दोन घरात दोन कॅबिनेट जायला पाहिजे होते?
नाही नाही, असं काही नाही. पक्ष वेगवेगळे आहेत. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने पंकजाताईंना संधी मिळालेली आहे आणि अजितदादांच्या पक्षाकडनं त्यांना संधी मिळालेली आहे, धनंजय मुंडे साहेबांना. परंतु एक घर आहे ते, परंतु आजपर्यंत ते एकमेकाच्या विरोधातच होते ना. 2019 पर्यंत ते दोघां एकमेकाच्या विरोधात आणि राजकीय अपरिहार्यता आहे हे पुढं, हे 2 पक्ष एकत्र झालेले आहेत. आता एकत्र 3 पक्ष आम्ही आहोत, तीनही पक्षाचे प्रतिनिधी येणार या नात्याने ते आलेत. दोघांना संधी मिळाली, आमचं काहीच म्हणणं नाही. आम्हाला संधी नाही मिळाली म्हणून आम्ही नाराज बिराज नाही काही.
कालचा एक दिवस थोडंसं वाईट वाटलं, सोडून दिलं.
बर,
आमचं आम्ही लढू ना रस्त्यावरती आमच्या मतदारसंघासाठी. हां,
पंकजाताई मंत्री झाल्यानंतर तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या की नाही?
नाही दिल्या, देणार नाही.
द्यायचे की नाही? का देणार नाहीत?
त्यांनी माझ्या विरोधात काम केलेलं आहे, कमळाच्या विरोधात काम केलेलं आहे, त्याच्यामुळं मी त्यांना शुभेच्छा नाही देऊ शकत.
बर, पालकमंत्री म्हणून कोण आवडेल तुम्हाला, धनंजय मुंडे की पंकजा मुंडे?
जो कोणी पालकमंत्री येईल त्याचं फुलाने स्वागत आम्ही करू, या ते बी DPTCला गेल्याच्या नंतर किंवा सरकारी रेस्ट हाऊसवरती त्यांचं अभिनंदन करायला आम्ही काय त्यांच्या पाठीमागं पळत जाऊन आमचा हार घ्या वगैरे असं काही म्हणणार नाही.
तुम्हाला पक्षश्रेष्ठी काही बोलत नाहीत का अण्णा, की भाजपमध्येच आहोत आपण आणि तुम्ही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत? काही फडणवीस साहेब असतील, तुमचे ज्येष्ठ नेते असतील, काही बोलले की नाही याबद्दल?
नाही, आम्हाला कशाला काय बोलतील, जे आहे ते आम्ही बोलणारच. जे माझ्या विरोधात जे कॅन्डिडेट त्यांनी, आणि मी एकटाच नाही ना, बाकी बऱ्याच जणांनी त्यांना कंप्लेंट केलेल्या आहेत की त्यांनी त्यांच्याही विरोधात काम केलं आहे.
बर, कुणाच्या बरं?
7, 8, 10 आहेत, मी नावं आता नाही सांगणार.
काही नावं?
याच्या बाबतीत त्यांनी प्रतिक्रिया दिले तर मी नावं सांगेल. फक्त एवढंच आहे की मी डायरेक्ट नाव घेतो, माझ्या विरोधात काम केलं, उघड आहे. आता ते काल मंत्री झाल्या तर आमच्या बीड जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या एकट्याच्या आष्टी मतदारसंघामध्ये जे माझ्या विरोधातले त्यांचे अपक्ष उमेदवार होते, ज्यांचा त्यांनी त्यांच्या फॉर्म भरण्याचं सुद्धा समर्थन केलं होतं, फॉर्म भरण्यापासून मतदानापर्यंत, हे शिट्टी या चिन्हाचे भीमराव धोंडे उमेदवार होते, त्यांचं समर्थन केलं तर त्यांचेच लोक काल फटाकडे वाजवत होते, त्याचे व्हिडिओ बी असतील, फोटो असतील, ते पाहिल पक्षश्रेष्ठी.
बाळासाहेब.
त्याच्यामुळं मला घाबरण्याचं काय कारण नाही, त्या क्लिअर कट माझ्या विरोधात आहेत. मी इमाने इतबारे लोकसभेपर्यंत काम केलं होतं. माझी अपेक्षा अशी होती की विधानसभेला त्यांनी माझं इमानदारीने काम करावं, त्यांनी माझं इमानदारीने काम केलेलं नाही, त्यांनी डायरेक्ट माझ्या विरोधात काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मी स्पष्टपणे सांगणार ना की त्यांनी माझ्या विरोधात काम केलं, त्याच्यामुळं मी त्यांचं म्हणजे सत्कार करणं, त्यांचं वाहवा करणं हे माझं कामच नाही आहे.
बरं, ते अण्णा मिटवून कधी घ्यायचं आता हे सगळं?
मिटवायचं, पक्षश्रेष्ठींना वाटलं मिटवायचं तर मिटवायचं, नाही तर ते चालू आहे ते चालूच आहे. आणि आम्ही त्यांना म्हणजे त्यांनी जे जे काही केलं बरं का, म्हणजे असं काही नाही, त्यांना मानणाऱ्या काही लोकांनी मलाही मतं दिली असतील, कारण त्यांच्यापर्यंत निरोप गेला नसेल.
बाळासाहेब आज
आणि व्यक्तिगत समाज वगैरे म्हणायचं म्हणलं तर वंजारी समाजामध्ये सुद्धा 30% डायरेक्ट मला मानणारे माणसं आहेत.
माझ्याकडं कार्यकर्ते आहेत.
पंकजाताई आल्या नाही तरी?
त्या जरी नसल्या तरी मला मतं देणारा समाज आहे, वंजारी समाज आहे.
बरं.
म्हणजे त्यांनी असा गोड गैरसमज केला असेल की मी म्हणजेच सगळा समाज, तर तसं नाही आहे. वंजारी समाजामध्ये सुद्धा चांगली माणसं आहेत. माझे स्वतःचे दूध संघ आहे, त्याच्यामध्ये माझ्याशी संबंधित माणसं आहेत, ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये आहेत आणि प्रत्येकाच्या सुखदुःखाला आम्ही जातो. त्या जेवढ्या ठिकाणी जात नसतील तेवढ्या ठिकाणी आम्ही जातो. त्याच्यामुळं त्या समाजाने मतदान केलं नाही असं मी म्हणणार नाही, त्यांनीसुद्धा आम्हाला मतदान केलेलं आहे.
बाळासाहेब आज बी असं म्हणतात की सुरेश धस यांनी कोणाला तरी खुश करण्यासाठी पंकजाताईंवर टीका केली, मुंडे घराण्याची मी तरी कधी अशी गद्दारी किंवा टीका त्यांच्यावर करणार नाही, असं ते आमच्याच इंटरव्ह्यूमध्ये बोलले.
ते तुमचा इंटरव्ह्यू ते त्यांच्यावरती मला बोलण्याची आवश्यकता वाटत नाही. मी कोणाची तोंड स्तुती भीती करणारापैकी नाही, बरं का. आणि मला टीका टिप्पणी करण्याचं काय, त्यांनी माझ्या विरोधात काम केलं आहे म्हणून धडधडीत मी सांगतो ना, त्यांनी माझ्या विरोधात काम केलं आहे, पाडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी एक ठिकाणी कुठं, बीड जिल्ह्यातल्या 4 ठिकाणी तसं केलं आहे. सांगतील ज्यांच्या ज्यांच्या बाबतीत जे झालेलं आहे ते, त्यांचे प्लॅनिंग काय काय होते ते आम्हाला सगळं माहिती आहे.
जे
ते बाळासाहेब आजबे साहेब, त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, ते मोठे माणसं आहेत, मी छोटा माणूस आहे. ते गद्दारी हे ते, अरे गद्दारी कोणाला म्हणतात? ह्याला गद्दारी नाही म्हणत तर कशाला म्हणते? आम्ही लोकसभेला प्रामाणिकपणे काम करायचं आणि विधानसभेला तुम्ही अपक्ष सीट उभा करायचं, त्यांना बळ द्यायचं, ते इच्छुक नसताना त्यांना इच्छुक करायचं. त्यांनी कृषी प्रदर्शन ठेवलं की लगेच हेलिकॉप्टरने तुम्ही त्यांच्या कार्यक्रमाला यायचं. अरे बूथवर आम्ही थांबलो, आम्ही लोकसभेच्या समाजाच्या विरोधात गेलोत. आम्ही आमच्या समाजाने आम्हाला नावं ठेवली, आमच्या समाजामध्ये गद्दार म्हणलं गेलं आम्हाला, तरी बी आम्ही मागं नाही हटलो, आम्ही प्रामाणिक काम केलं. आणि तुम्ही विधानसभेच्या वेळेस तर डायरेक्ट आमच्या विरोधात काम केलं, त्याच्यामुळे आम्हाला काय सोयरसुतक आहे.
ते सरपंच देशमुख
आणि कोणाची तोंड पूजा स्तुती भीती करण्याची मला काय आवश्यकता नाही.
सरपंच यांची जी हत्या झाली त्या संदर्भात धनंजय मुंडे यांचे जवळचे वाल्मिक अण्णा कराड यांचं नाव घेतलं जातंय. जितेंद्र आव्हाड असतील, अंबादास दानवे असतील, यांनी सभागृहामध्ये तो पण प्रश्न मांडले.
हे पहा, दानवे साहेब राज्याचे विरोधी पक्षनेते आहेत, उच्च सभागृहाचे, वरिष्ठ सभागृहाचे.
तुमचं काय निरीक्षण आहे?
माननीय जे जितेंद्र आव्हाड साहेब आहेत तेही ज्येष्ठ माणूस आहे. त्यांनी काय बोलावं काय नाही बोलावं हे मी कसं ठरवील? पण मी अजूनही वाल्मिक अण्णा कराड हे जर त्यांचे कॉल डिटेल सापडले, त्यांनी आदेश दिला असेल मारा झोडा, त्याचे हातपाय मोडा, असा जर काही आदेश दिला असेल तर वाल्मिकांना त्याच्यामध्ये आरोपी होतील. तोपर्यंत वाल्मिकांना कराड आणि धनंजय मुंडे हे त्याच्यामधले आरोपी आहेत असं मी म्हणणार नाही.
शेवटचा प्रश्न, तुमचे जुने मित्र धनंजय मुंडे हे सुद्धा कॅबिनेट झालेले आहेत, ते पालकमंत्री व्हावेत असं वाटत नाही का तुम्हाला?
हे बघा, पालकमंत्री कोण असावेत, धनंजय मुंडे साहेब असावेत का पंकजाताई असाव्यात का आणखी कोण असावे, हे राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री एकत्रित बसून ते कोणत्या पक्षाच्या वाट्याला पालकमंत्रीपद जातंय का एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला जातंय आम्हाला तरी काय माहिती. त्याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील आणि जे राज्याचे मुख्यमंत्री निर्णय घेतील तो मान्य राहील.
पुन्हा एक प्रश्न मी रिपीट करतो, हे जे तुम्ही आरोप प्रत्यारोप केले त्यानंतर तुम्हाला वरिष्ठांकडून विचारणा केली की नाही, तुम्ही असं का बोलताय एकमेकांविरोधात?
हे पहा, मला सांगण्यात आलेलं आहे बोलू नका, परंतु
कोणी सांगितलं तुम्हाला?
नाही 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 बोलू नका म्हणजे कालपर्यंत बोलू नका होतं, मी नाही बोललो, एकदाच बोललो निवडून आल्या आल्या, त्याच्यानंतर नाही बोललो. आणि मी जे बोलतोय याच्यावरती कोणी रिॲक्शन दिली तर त्याच्या उलटं बोलायला मी तयारच आहे.
ते बोलले की तुम्ही बोलत राहा.
100% बोलणार, गप्प का बसणार? माझा राईट आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिलाय ना, माझा माझा अधिकार बाबासाहेबांनी मला दिला आहे संविधानानं, त्या अधिकाराचा वापर मी करेल.
मंत्रिपद भेटलं नाही, नाराजी आहे.
अहो बिलकुल नाराज नाही. काल एक दिवस वाईट वाटलं, ठीक आहे, मला मानणाऱ्या लोकांना वाईट वाटलं, अनेक लोक रडले पडले, ठीक आहे, आम्हालाही वाईट वाटलं, परंतु नाही मिळालं म्हणून रुसबाई रुसलीन कोपऱ्यात बसली असलं थोडीच करून चालणार आहे. 1,41,000 लोकांनी मतदान दिलेलं आहे, त्या मतदारांची उतराई होण्याचं काम, त्यांच्यासाठी काही ना काही काम करण्याचं काम आहे. लगेच दुसऱ्या दिवशी कामाला लागलं पाहिजे. असं जीत जाएंगे हम म्हणणाऱ्यापैकी आहेत ना आम्ही.
नक्कीच सुरेशांना
हा, लढणारे आहोत, रडणारे नाही.
नक्कीच. तर हे होते सुरेश अण्णा, त्यांनी आपलं मत आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Nagpur.